थंडीमध्ये जितके पौष्टिक पदार्थ आपण खाऊ तितकं आपल्या शरीरासाठी चांगलंच आहे. तर इथे आज आपण पालक न वाफवता न वाटता भरपूर असा पालक घालून पिठाचा गोळा नरम न होता झटपट असा पालकचा पौष्टिक पराठा तयार करणार आहोत. बऱ्याचदा पालक पराठा तयार करण्यासाठी आपण जो पिठाचा गोळा मळतो तो पटकन नरम होतो पालक घातल्यामुळे, कारण पालकमध्ये पाण्याचं खूप प्रमाण असतं. तर ते व्हावं नाही त्यासाठी पीठ कसं मळावं योग्य पद्धतीने ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पराठा तयार करण्यासाठी सर्वात अगोदर आपण इथे पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी एका ताटामध्ये 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात आपण बारीक चिरलेली पालक घालणार आहोत. इथे पालक न वाफवता न त्याची पेस्ट करता इथे आपण पालक घालणार आहोत. तर झटपट असा हा पराठा तयार होतो. पालक स्वच्छ धुवून ती बारीक चिरून मी अशी जाळीमध्ये निथळत ठेवली होती, त्यातलं सर्व पाणी एक्स्ट्राचं निघून जातं. तर त्यानंतर हा पालक जो आहे तो आपल्याला पिठामध्ये घालायचा आहे. ज्या कपने मी 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्याच कपने आपल्याला 3.5 कप बारीक चिरलेली पालक घ्यायची आहे. पराठा खुसखुशीत होण्यासाठी घालूया 1 चमचा साजूक तूप, त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, 9-10 लसणाच्या पाकळ्याची पेस्ट, साधारण पाव ते अर्धा इंच आल्याची पेस्ट, त्यानंतर घालूया 3 कुटलेल्या हिरव्या मिरच्या आणि 1 छोटा चमचा ओवा हातावर घासून तो घालूया, म्हणजे त्याचा छान स्वाद येतो आपल्या पराठ्यामध्ये. त्यानंतर घालूया 1 छोटा चमचा जिरे, 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य पिठामध्ये घातल्याने पराठा छान खुसखुशीत आणि चविष्ट असा तयार होतो. आता आपल्याला या पिठामध्ये डायरेक्ट पाणी न घालता पालकला आपल्याला एकदम हाताने दाबून दाबून यात मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पालकमध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते पिठामध्ये जाईल आणि पीठ जे आहे पाणी घातल्यानंतर आपण मळल्यानंतर पटकन ते नरम होणार नाही. तर खूप असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे, तरीसुद्धा आपल्याला खूप पाणी घालायचं नाहीये, कारण पालक जे आहे ते पीठ मळून झाल्यानंतर सुद्धा पाणी सोडायला लागतं. तर त्यामुळे आपल्याला एकदम थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट गोळा इथे मी तयार करून घेतलेला आहे, कारण हे पीठ आता मळून झाल्यानंतर सुद्धा पालक जे आहे ते पाणी सोडायला लागेल, त्यामुळे एकदम घट्ट तयार केलेला आहे. आणि ह्या पिठामध्ये मी पाव कप इतकं सुद्धा पाणी घातलेलं नाहीये, खूप कमी पाण्यामध्ये घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला झाकण देऊन आता 15 मिनिटसाठी हे भिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिट नंतर हे पीठ जे आहे ते भिजलेलं आहे. तर इथे आता आपण पालकचे पराठे तयार करायला घेऊया.
पाव कप पाण्यापेक्षा कमी पाणी घालून मी ते पिठाचा एकदम घट्ट गोळा तयार करून घेतला होता, त्यामुळे पीठ जास्त नरम झालेलं नाहीये, पण अगोदरपेक्षा थोडंसं पीठ भिजल्यानंतर मऊ झालेलं आहे. पण आपण हा पराठा लाटू शकतो इतका मऊ आहे, खूप जास्त नाही, त्यामुळे पाण्याचा अगोदरच कमी वापर करा. आता एक आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तुम्हाला किती जाडसर हवा आहे त्यानुसार. आणि या पिठाच्या गोळ्याला गव्हाचं पीठ लावून असं अर्धवट जाडसर लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला घालायचं आहे तेल. लाटलेल्या पराठ्याला हे तेल जे आहे ते व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण चौकोनी पराठा तयार करणार आहोत, त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला चारी बाजूने घडी करून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. आणि याला पीठ लावून आपल्याला हा पराठा जो आहे तो चौकोनी शेपमध्ये चांगला लाटून घ्यायचा आहे. चौकोनी पराठा लाटताना तुम्हाला एकदम हळुवारपणे व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे, कारण पराठा जो आहे तो एका बाजूने जाड किंवा एका बाजूने पातळ असा व्हायला नको, त्यामुळे व्यवस्थित लाटायचा आहे. त्याचबरोबर पराठा लाटताना त्याचा शेप जो आहे तो सुद्धा बिघडतो, त्यामुळे 2 ते 3 वेळा जर तुम्ही फर्स्ट टाइम ट्राय करत असाल तर 2 ते 3 वेळा तुम्ही ट्राय केलं की तुम्हाला व्यवस्थित हा पराठा लाटता येईल. आणि जर चौकोनी पराठा येत नसेल तर जशी आपण घडीची पोळी करतो तशाच पद्धतीने तुम्ही हा पराठा करू शकता. घडी घालून हा पराठा केला ना की काय होतं, पराठा जो आहे तो छान खुसखुशीत तयार होतो आणि त्याला लेयर्स सुद्धा सुटतात. पराठा लाटून झालेला आहे तर इथे गॅसवर मी तवा एकदम गरम करून घेतलेला आहे आणि जास्त गॅसवरच आपल्याला हा पराठा घालायचा आहे. आणि पराठ्याची एक बाजू एखाद मिनिटांनी शिजली की आपल्याला पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घ्यायचा आहे. पराठा पलटून झालं की त्यावर आपल्याला तेल, बटर किंवा मग साजूक तूप काही तुम्हाला आवडेल ते भरपूर असं लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा पराठा एखाद मिनिट शिजला की पलटून त्यावर सुद्धा बटर, तेल किंवा साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने पलटत छान असं सगळ्या बाजूने शिजवून घ्यायचं आहे. पराठा जर तुम्ही मंद आचेवर केला तर तो कडक होईल, त्यामुळे शक्यतो काळजी घ्या की पराठा आपल्याला हाय फ्लेमवरच शिजवून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने सर्व पराठे मी इथे तयार करून घेणार आहे. पराठा शिजल्यानंतर आपल्याला तो एका सुती कपड्यावर काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही ताटावर ठेवलं तर त्याला पाणी सुटेल आणि पराठा जो आहे तो तसा खुसखुशीत राहणार नाही आणि एकदम नरम पडून जाईल. पराठा सुती कपड्यावर काढून ठेवल्यामुळे पराठ्याला गरम गरम जो असतो त्याच्याने वाफेने ते पाणी सुटतं, ते सुती कपडा शोषून घेतं आणि पराठा जो आहे तो एकदम नरम पडत नाही. छान गरम गरम हा पराठा तुम्ही वाढून घ्या आणि हा पौष्टिक पराठा तुम्ही दहीबरोबर किंवा मग कोणत्याही लोणच्याबरोबर खाऊ शकता. थंडीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त पालेभाज्या खाणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे जर तुमच्या घरात लहान मुलंसुद्धा पालक वगैरे खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने पालकचा पराठा तयार करून त्यांना देऊ शकता, ते आवडीने खातील.
भरपूर असा पालक घालून आपण हा पौष्टिक पराठा तयार केलेला आहे आणि पिठाचा गोळा नरम न व्हावा त्यासाठी पीठ कसं मळावं ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने चविष्ट आणि पौष्टिक असा पालक पराठा बनवा आणि गरमागरम सर्वांना द्या. आता भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत आणि एका नवीन रेसिपीसोबत. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.